राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच लासुर स्टेशन व अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील आजचे म्हणजे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज आठशे एक वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे आज सरासरी कांदे तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा सरासरी दोन हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे तीनशे एकोणीस वाहनांची आवक आली होती. लासलगाव येथे आज एक हजार एकशे सत्तर वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे आज पाचशे वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे एकशे तीन वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे एकोणचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार सातशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार आठशे सदुसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकली. चांदवड येथे आज दोनशे एकोणनव्वद वाहनांची आवक आली होती. देवळा येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा एक हजार तीनशे पन्नास ते दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे चार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणे येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे दोन रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार नऊशे ते चार हजार पाच रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपयापासून तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे पन्नास ते तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्डे खाद दोन हजार दोनशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. येवला येथे सहा हजार क्विंटलच्या आवक आली ती सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे त्रेपन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले ते दोन हजार क्विंटलच्या आवक आली ती सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला.
नाशिक येथे दोन हजार दोनशे तेहतीस क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे वीस हजार पाचशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासुर स्टेशन येथे पाचशे अठरा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर जिल्ह्यातील भाव पाहूयात. कोपरगाव येथे तीन हजार दोनशे ऐंशी क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. संगमनेर येथे नऊ हजार एकशे सत्तावन्न कांदा गोण्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट चार हजार दोनशे एक ते चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर एक प्रतीचे कांदे चार हजार एकशे एकावन्न ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार आठशे एकावन्न ते चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. पारनेर येथे सोळा हजार सातशे चौऱ्याण्णव कांदा गोण्यांची आवक आली होती. चार पाच वक्कल चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर एक प्रतीचे कांदे चार हजार ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार चारशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा तीन हजार तीनशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर श्रीरामपूर येथे आज सोळा हजार अठ्ठावीस कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे तीन हजार आठशे ते चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार ते तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार ते दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये सॉरी तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात पाचशे ते एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मोकळा कांदा शहात्तर वाहनांची आवक आली होती. त्याला बाजारभाव एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी तीन हजार दोनशे पन्नास ते तीन हजार सातशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. खाद दोन हजार रुपयापासून तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. राहुरी येथे अठ्ठेचाळीस हजार पाचशे सत्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे जे एकतीस हजार एकशे सतरा कांदा गोण्यामधून कांदे आले होते ते तीन हजार पाचशे पाच रुपयापासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे जे कांदे तेरा हजार आठशे एक्क्याण्णव कांदा गोण्यातून आले होते ते दोन हजार पाच रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे जे कांदे तीन हजार चारशे सदुसष्ट कांदा गोण्यातून आले होते ते कांदे दोनशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी एक हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. मित्रांनो, एकतीस कांदा गोण्यांना चार हजार पाचशे रुपये क्विंटलला जास्तीत जास्त आज राहुरी येथे बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.